नमस्कार दोस्तांनो, आज जरा फ्रेश होऊन आलो, तरी पण मी आज दुःखी आहे. याचं कारण की घरातली माणसं आजारी पडली. सतत विचार एकमेकाला धडकले, विचारांची टक्कर झाली आणि अखेर त्याचं रूपांतर डोकेदुखीत झालं. जीवनात कधी येऊन टेन्शन घ्यायचं नसतं. टेन्शन घेतल्यानं ते टेन्शन वाढत जातं. सकाळपारी मुक्त वातावरणात जर फिरायला आलं ना, सगळ्या मनावरचं दडपण निघून जातं आणि टेन्शन मुक्त जीवन जगायला शिकायचं असेल तर स्वच्छ आणि सुंदर वातावरणात जायला शिका. माझ्या चेहऱ्यावर दुःख आहे, पण मी दाखवत नाही. दाखवल्यानं ते वाढतं, म्हणून मी दाखवत नाही. कारण आता पूनम कधीच व्हिडिओमध्ये दिसणार नाही. डॉक्टरांनी तिला विश्रांतीचा सल्ला दिला आहे, त्यामुळं ती व्हिडिओमध्ये दिसणार नाही. याचं एक दुःख. आणि दुसरं, अति टेन्शन घेणं हे खरंच धोकादायक आहे, हे ह्याच्यावरूनच सिद्ध होतं. कसं आहे माहीत आहे का, जीवनात चांगल्या प्रकारे जगायचं असेल तर टेन्शनमुक्त, भयमुक्त आणि अगदी व्यवस्थित जगलं पाहिजे. टेन्शन घेतल्यानं टेन्शन वाढत जातं, तो कमी होत नाही. आणि दुःख पचवायला शिकलं पाहिजे आणि आपल्या मनात काय चाललं आहे हे शेअर केलं पाहिजे. जर शेअर नाही करणार तर आपल्या डोक्यामध्ये विचारांची देवाणघेवाण आणि इतके विचार येतात की बुद्धीच्याही पलीकडचे विचार येतात आणि त्या दोन विचारांची टक्कर होते आणि ती टक्कर सहन होत नाही. म्हणून तुम्हाला सांगतो की डोकेदुखी हे महाभयंकर आहे आणि ह्याच्यावर न बोलणंच योग्य. आता फक्त विश्रांती घे पूनम, अजिबात टेन्शन घेऊ नकोस.
जे देवानं दिले त्यात समाधान मान. आता काय काळजी करू नको, आमचीसुद्धा कोणाचीच काळजी करू नको. तू तुझे जीवन चांगल्या प्रकारे जग, उत्तम प्रकारे जग. आरोग्य टायमिंगला जेवण करत जा. दिवसात 5-5 वेळा खा, 3-3 वेळा खा, पण टायमिंग पाहिजे. टायमिंग जर जेवणाला असेल तर सगळं चांगलं आहे, ठीकठाक, नाहीतर काय नाही. जीवनात येऊन ही मशीन आहे, शरीर एक मशीन आहे, एक यंत्र आहे. टायमिंगला जर त्याला वेळेवर नाही मिळालं तर कालांतरानं आपल्या शरीराची झीज होते आणि एक दिवस आपलं शरीर बंद पडतं. म्हणून शरीर जर तुम्हाला बंद पडू द्यायचं नसेल तर आपल्या शरीराची काळजी घेणं हे आपलं कर्तव्य आहे. दुसरं कोणीही येऊन काळजी घेणार नाही. त्यामुळं आता हसतमुख राहा, सदैव हसत राहा आणि विश्रांती घे. विश्रांती घेतल्याशिवाय तू बरी होणार नाही, हे डॉक्टरांनी सांगितलेलं आहे, मी काय सांगत नाही. पण आनंदी राहा, स्वतःच्या जीवाचा त्रास करून घेऊन. हे जीवन पुन्हा पुन्हा नाही. आयुष्य खूप सुंदर आहे, प्रत्येक अनुभव सांगत जातो. त्यामुळं आयुष्य हे क्षणभंगुर आहे, आयुष्य हे फुलपाखरासारखं आहे. आज आहे तर उद्या नाही. उद्या मी इथं आहे, पण उद्या असेल का नाही हे नाही. आता मी इथं जाग्या उभा आहे, उद्या ह्याच जागेला आहे का कायमचा बंद होईल हे कोणीही माहीत नाही. जन्म आणि मृत्यू अटळ आहे, हे नशिबाचा खेळ आहे. त्यामुळं स्वतःचा विश्वास स्वतःवरती पाहिजे. लय रखरख करत बसण्यापेक्षा आहे ती भाकरी सुखानं खा, मगच तू बरी होशील, अन्यथा बरी होणार नाही. खरंच डोकेदुखी लय भयंकर असते, अवघड आहे. आपल्या आरोग्याची आपण काळजी घेत नसेल तर काय फायदा आहे? जीवनात येऊन आरोग्याची काळजी घेतली पाहिजे. आरोग्यम धनसंपदा असं म्हटलं जातं.
दूध आहारात खजूर, काजू, बदाम, शेंगदाणे, तीळ आणि हिरव्या पालेभाज्या याचा जर आहारात समावेश केला तर जास्त काय टेन्शन येत नाही. पण आजकाल हिरव्या पालेभाज्या कमी होत चाललीत. हिरव्या पालेभाज्या नाही, तीळ खात नाही ती, दूध खात नाही ती आणि त्यामुळं आज जगभरात समस्या आहे. नुसती तुझीच समस्या नसून जगभरात समस्या आहे. असू दे. आजपास कालच्यापासून तो व्हिडिओमध्ये नाही हे पाहून मला खूप धक्का बसलाय. पण आता सांगून तर काय करायचं? वेळ ही प्रत्येकावर येत असते. वेळ सांगून येत नसते कोणावरती. वेळ ही प्रत्येकाची येते. त्याच्यामुळं वेळ ह्या दुर्लक्ष करून चालत नाही. त्या वेळेचा वापर आपल्या दैनंदिन व्यवहारामध्ये केला पाहिजे. टेन्शनमुक्त, भयमुक्त जीवन जगायला शिकलं पाहिजे. खरंच लवकर तू दवाखान्यात जायला पाहिजे होतं. दवाखान्यात उशीर केला. वेळच्या वेळी दवाखान्यात गेले ना दोस्तांनो, काय सुद्धा होत नाही. पण दवाखान्यात जायला अत्यंत उशीर झाला. दुसरी गोष्ट, थोडं काय झालं की दवाखान्यात गेलं पाहिजे आणि अंगावरती असं काढणं ह्याचे परिणाम आता भोगावे लागतात. असू द्या, आता कसलाच विचार नको. आता फक्त विश्रांती घे. विश्रांती जीवनामध्ये खूप महत्त्वाची आहे खरंच. मग आज 20, 25, 30 वर्षाच्या वयामध्ये जर असे प्रकार घडत असतील तर 60-70 वर्षानंतर आपण जगू शकेल का याची गॅरंटी नाही. पूर्वीचं खाणं बघा, पूर्वीची माणसं 80-80, 90-90 वर्षापर्यंत गोळी नव्हती, कुठला BP, sugar असा कुठलाच आजार नव्हता. आजकालच्या 30 वर्षाच्या मुलाला, 20 वर्षाच्या मुलीला, 20 वर्षाच्या मुलाला आज आजार यायला लागले. याचं कारण आपल्या आहारामध्ये देशी पदार्थाचं कमी प्रमाण आणि रानभाज्या, पालेभाज्यांचं आहारात कमी प्रमाण. खरंच दोस्तांना सांगतो की मोड आलेल्या मटक्या खावा आणि पालेभाज्या भरपूर खावा, तुम्हाला जीवनामध्ये काय होणार. आणि व्यायाम महत्त्वाचा आहे. व्यायामाशिवाय पर्याय नाही. व्यायामाशिवाय पर्याय नाही. आपल्या यंत्राला व्यायाम असेल तर सगळे पार्ट चांगले राहतील. म्हणून दोस्तांनो, सकाळी उठलं की व्यायामाला जात जावा.